नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. नवी मुंबईला होतो दुपारी बेलापूरला आणि नवी मुंबईवरून थेट आता आपण बोरिवली गाठला आहे. बोरिवलीमध्ये वजिरा नाका. हा आपला एक छोटा ग्राहक बघतोय माझ्यासमोर, जय, सरनेम कसं आपलं?
समय.
जय समेळ म्हणून आहे. त्याच्या हातामध्ये बघा, 1 किलोचं हे अख्खं पाकिट आहे भीमसेन कापराचं आणि अर्धा किलोचं एक पॅकेट आहे. त्याच्या आजोबांनी आपल्याला ऑर्डर दिली होती एक दोन दिवसापूर्वी आणि आपण आता डायरेक्ट नवी मुंबईवरून वेस्टर्नला बोरिवलीला वजिरा नाक्याला आलो आहे. मस्तपैकी असं दिवसभर इकडे, म्हणजे आता आलो तेव्हा बोरिवलीला तुफान असा पाऊस पडतोय, आता कमी झालाय. हे पावसाचं वातावरण बघू शकता. त्यांची इकडे पाठीमागे सोसायटी आहे, हे बघा. आणि ह्याचं गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये मी त्याला आता हा असा इकडे कापूर दिलाय. काय सांगशील जय?
माझं नाव जय आहे. माझ्या आजोबांनी ऑर्डर दिलेली. मी मुंबईमध्ये राहतो. यांनी आमच्या सोसायटीमध्ये येऊन आम्हाला ऑर्डर दिली आहे.
बघा, अशी आपली सर्व्हिस आहे. जर कोणाला आपले कुठलेही प्रोडक्ट, मग ब्लूटूथ स्पीकर, कापूर, कापूरदानी वगैरे लागल्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण प्रत्येक स्टेशनला आणि जर लांब असेल तर त्यांना घरपोच सुद्धा डिलिव्हरी देतो. Thank you जय, तुझ्या आजोबांना पण धन्यवाद, त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली. धन्यवाद काका, thank you.